माई, खूप भूक लागली जेवायला.
काय बनवायचं?
आज उपवास आहे.
अगं लाईट गेलेली होती, काय बनवायचं सांग मला.
अं, साबुदाणे वडे तर बनवते का?
हा चल, पण तू तयारी करू लागायची मला.
हो हो.
चल करू सुरुवात.
माई, झाली तयारी, चल सुरुवात करू.
चल करायची सुरुवात. मग कसे तिखट बनवायचे की फिके बनवायचे?
हा हा. एकदम चटपटीत आणि झणझणीत असे वडे बनव मस्त.
ठीक आहे चल मग स्टार्ट करू आपण, बनवायला सुरुवात करू.
हो हो.
चल मग आता मला केस बांधू दे वरती आणि क्लिप दे मला. चल व्यवस्थित केस बांधून घेते आणि हात धुवून घेते मी.
हा हा. धर.
हा
हो
चल आता सुरुवात करू आपण.
हो हो.
चल घे चल सामान. साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे आहे सेंधा मीठ आणि जिरे, तीळ आहे आणि आपल्या हिरव्या मिरच्या व्यवस्थित धुवून स्वच्छ घ्यायच्या आहे. आणि हे चार मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आहेत मी आणि त्याचं साल पण काढून घेतलं आहे. आणि हे शेंगदाणे एकदम खरपूस भाजून आणि जाड बारीक ते कूट करून घेतलं आहे मी, मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलं आहे. आणि हे शे साबुदाणे आहेत ना, हे मी रात्रीच भिजत घातलेले होते खिचडी करण्यासाठी, पण आपला प्लॅन आता अचानक बदलला आहे. छकू मॅडमची फरमाईश. चला तर मग आता आपण आता हे मिक्स करायला सुरुवात करूया. साबुदाण्याच्यामध्ये घालून घेऊ. अचानक काही पण बनवायला सांगते, काही पण म्हणजे व्यवस्थित चांगलंच होते, पण मग काय काम वाढवायचं काम करायचं. बटाटे मॅश करून घेऊ. आज वातावरण पण किती छान आहे बघ, बाहेर पाऊस पण पडतोय,
हम्म. एकदम मस्त.
दिसतोय खिडकीमधनं,
हो.
भरपूर पाऊस आहे आज. सगळे बटाटे आपण व्यवस्थित असे स्मॅश करून घेऊ. सगळे बटाटे आपण हे चारी चारी बटाटे ना व्यवस्थित किसून झाले आपले. हे बघ चिरक चिकटलेलं असतं त्याला व्यवस्थित काढून घ्यायचं ते. आणि याच्यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत आपण हा हिरव्या मिरची जी घेतलेली होती आपण व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि याच्यामध्येच आपण अर्धा टीस्पून जिरे दळून घेतले. हे बघ हे मी दळून घेतलंय, एकदम मस्त वास येतोय बघ.
जिऱ्यांचा कसा वास सुटलाय मस्त.
आज भूक लागली ना तुला, म्हणून सगळंच तुला असं आता वास यायला सुरुवात झाली.
हो.
<laughs> हे सगळं आता हे करून घ्यायचं, ह्याचा मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यामध्ये आपण हा जो कूट करून घेतलाय तो पण घालून घेणार आहे. पाहिजे तेवढा, अर्धी वाटी घालते, अर्धी वाटीला थोडं जास्त घालते. आणि मीठ कोणासाठी मी हे सेंदा मीठ घेतलंय एक चम्मच, आणि थोडंसं वरती अजून घालून घेणार आहे. हे बघ आणि आता हे याच्यामध्ये कोथिंबीर राहिली बारीक करून घ्यायची ग. थांब दोन मिनिटं,
घे की मग पटक्यात करून.
कोथिंबीर बारीक कापून घेते मी आता,
हम्म.
एकदम बारीक कापून घ्यायची.
हम्म.
ताजी ताजी कोथिंबीर आहे, छानपैकी अशी वाटून घ्यायची, कापून घ्यायची. तेल तापलंय की नाही आपण बघू. हे बघ, तेल अजून थोडंसं मला तर गारच वाटतंय, थोडंसं अजून तापून द्यायला लागणार तेल, कारण ते टाकलं टाकलं लगेच वरती आलं पाहिजे. हे बघ, तेल आपलं तापलेलं आहे. आपण आता वडे तळायला सुरुवात करू. व्यवस्थित तळायचे, तेल वरती येतो. आउच. जरा हात सांभाळून आणि तेल सांभाळून तुम्ही पण तळून घ्या. चारच वडे सोडणार आहे मी, कारण आपली कढई छोटी आहे, कढईमध्ये एवढेच बसत आहे. मस्त दिसत आहे असे खरपूस झालेले, छान झाले असे लाल लाल मस्त खरपूस तळून घ्यायची. काढायची घाई नाही करायची, कोणाला भूक लागली म्हणून लगेच काढायची नाहीये. तोंडाला पाणी आलं बघून.
हम्म.
हे बघ, तीळ बघ त्याच्यावरती किती छान दिसतंय.
हो, खूप सारं. हम्म.
झाले आता,
निघाले एकदाचे.
झाले काढून. आता हे दुसरे पण तळून घेऊ आपण. मिश्रण जर व्यवस्थित झालं ना तर अजिबात याला तेल राहत नाही. हे बघ किती हे किती वार आहे आज, आणि पाऊस पण किती चालू आहे बघ जरा बाहेर, खूपच पाऊस चालू आहे आज.
हो ना, खूप.
शेवटचा श्रावण सोमवार आहे म्हणून तर मी एवढा पाऊस चालू, बापरे.
हा, असंच वाटतंय. आज ना तुला माहित आहे का, कॉलेजमध्ये तर इतकी थंडी वाजत होती.
जर्किन घेऊन जायचं ना हे बघ.
हो हो ना, लक्षातच राहिलं नाही माझ्या.
चल आता थोडेसे राहिले आता काढायचे. ह्याच प्रकारे आपण सगळे वडे आता काढून घेऊ, आपण तयार करून घेऊ सर्व आणि तळून घेऊ सर्व वडे. शकू चल पटकन, आपले वडे तयार आहे, आपण आता टेस्ट करून बघू. चल,
हा आली आली लगेच आली.
आपले वडे तयार आहे, आपण आता याची टेस्ट करून बघू. आता हे काय आहे, दही घेतलंय मी ह्याच्यामध्ये मस्त सगळं काही व्यवस्थित हे करून, हे बघ छान दिसतंय.
हा हा. हम्म. हम्म.
आणि आपलं हे घरचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं हे, आणि हे कैरीचं उपवासाचं लोणचं, आणि ह्या एकदम मस्त हिरव्यागार मिरच्या.
लोणचं. हा. हिरव्या गार मिरच्या तळलेल्या.
चला आपण आता टेस्ट करू. आणि हे बघ इतकं छान, हे दोन मिनिटं खाली ठेव, पकडे, इतकं छान हे कडक झालंय. आपण हे करून बघू. हे बघ कसा आवाज येतो बघ, एकदम कडक झाले मस्त.
हम्म.
चला आता आपण हे टेस्ट करून बघू.
हम्म.
एकदम अप्रतिम, खूपच छान झाले. बघ तू पण टेस्ट करू, लोणच्या बरोबर पण करू शकतो.
एकदम मस्त झाले. आणि त्याच्यात आपल्या लोणच्याची चव आणि अजूनच मस्त लागतं, एकदम भारी.
हे लोणचे जर तुम्हाला पण पाहिजे असतील तर तुम्ही याची ऑर्डर देऊ शकता. आणि ही ऑर्डर देण्यासाठी जर तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर हा डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल करू शकतात. आणि जर फेसबुकवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही वरती कॅप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकतात आणि ऑर्डर देऊ शकतात. आणि टेस्टी टेस्टी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी बघ बघितल्याबद्दल धन्यवाद.